नमस्कार सर्वांना, जय महाराष्ट्र. माझ्यासोबत आहेत शंतनू सागर. किक बॉक्सिंगमध्ये थायलंड येथे जी वर्ल्ड चॅम्पियनशिप झाली त्याच्यामध्ये त्यांना गोल्ड मेडल मिळालं. याच्याबद्दल सर्व दर्शकांच्या वतीने मी त्यांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो, अभिनंदन करतो आणि नक्कीच त्याच्या ज्या काही या खेळासंदर्भातल्या आकांक्षा असतील त्या परिपूर्ण होत हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आज ज्यावेळेला एखादा खेळाडू घडत असतो त्यावेळेला तो त्याच्या पद्धतीने बरीच प्रचंड मेहनत करतो. त्याचे शिक्षक वर्ग, त्याचे प्रशिक्षक, त्याचे घरातले लोक, त्याचे मित्रपरिवार हे सगळेजण त्याच्या पाठीशी असतात. परंतु कुठेतरी आर्थिक अडचण ही प्रत्येक खेळाडूला येत असते, कारण हे जे खेळाडू स्ट्रगलर आहेत हे सगळे lower middle class, middle class या घरातले असतात. त्यामुळे पैशाची चणचण जाणवत असते. त्यामुळे या निमित्ताने मी तुम्हा सर्वांना आवाहनही करतो की ज्यांना कोणाला या खेळामध्ये इंटरेस्ट आहे त्यांनी शंतनूच्या पाठीमागे आर्थिक पाठबळ तयार करावं, जेणेकरून तो अजूनही आपलं आणि देशाचं नाव संपूर्ण जगभरात करेल. परत एकदा शंतनू तुला शुभेच्छा. धन्यवाद.